शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी देशाचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल अत्यंत घाणेरडं आणि नीच विधान केलेलं आहे. राहुल गांधी परदेशामध्ये गेले होते, त्यावेळेला अमेरिकेमध्ये त्यांनी इंग्रजीमध्ये जी मुलाखत दिली आणि आरक्षणाबाबत ते जे म्हणाले की भारतामध्ये जेव्हा समानता येईल त्यावेळेला आम्ही विचार करू आणि भारतात समानता येणं शक्य नाही, ते इंग्लिशमध्ये बोलले. आणि संजय गायकवाड यांची अक्कल इंग्लिश समजून घेण्या इतकी अथवा परदेशामध्ये राहुलजींनी दिलेला इंटरव्ह्यू समजून घेण्या इतकी अक्कल संजय गायकवाड यांना नाहीये. त्यामुळं येणाऱ्या काळातल्या पुढच्या निवडणुकीत पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यामुळं महायुतीचे व शिंदे सेनेचे जे लोक आहेत ते बेछूट पद्धतीनं अशा प्रकारचे आरोप करतायत. राहुल गांधींची जीभ कापणाऱ्याला अकरा लाखाचं इनाम देऊ हे हिंसक संजय गायकवाड यांनी विधान केलं, त्याबद्दल संजय गायकवाड यांचा निषेध आम्ही करतो. संजय गायकवाडांनी अवकातीत आणि लायकीत राहून बोलावं, तुमची पात्रता तेवढी नाहीये. त्यामुळं जाहीर चॅलेंज करतो संजय गायकवाड यांना, तुमची लायकी असेल, बौद्धिक कुवत असेल तर राहुलजी जे परदेशात बोलले त्याबद्दल डिबेट करायला या, वेळ काळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा, आम्ही त्या ठिकाणावरती काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून तुमच्यासोबत डिबेट करू. तुमच्या विधानाचा जाहीर निषेध. मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी यावरती कार्यवाही करावी, अन्यथा या देशाची राज्यघटना खरंच बीजेपीनं संपवली आहे याचं उत्तर आणि पुरावा या माध्यमातून मिळून जाईल.